एका सांकेतिक भाषेत मदन बराबर 417, सदन बराबर 197, वमन बराबर 341 असे लिहितात. तर त्याच भाषेत वसन हा शब्द कसा लिहावा सर? दोन्ही बाजूमध्ये सारखे असलेले अक्षर आणि सारखे असलेले अंक शोधा. याचा अर्थ न म्हणजे 1. ओके, आता इथं द सारखा आहे दोन्ही शब्दात, इथं लेकरांनो 7 हा अंक सारखा आहे, द म्हणजे 7. ओके, आता बघा इथं म आणि इथं म आला, इथं 4 आणि इथं 4 सारखे आहेत, म म्हणजे 4, इथं व उरला, इथं 3 उरले, व म्हणजे 3, आणि इथं स उरला, इथं 9 उरले, स म्हणजे 9. याचा अर्थ व 3 स 9 आणि न 1, 391 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.